रोगापेक्षा इलाज भयंकर अशा प्रकारचा एक निर्णय महाराष्ट्र सरकारने आज घेतलेला आहे. जुन्नर, आंबेगाव, शिरूर, अकोले किंवा अहिल्यानगर, नाशिकचा काही भाग आहे जिथे बिबट्यांकडून मानवावरती हल्ले होत आहेत, ते रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकार बिबट्यांना शेळी खायला देणार आहे. 1 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती ही गणेश नाईक यांनी विधानसभेत दिली आणि त्यानिमित्ताने असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत ज्याची उत्तरं सरकारने विधानसभेमध्ये दिलेली नाहीये. त्यातला पहिला प्रश्न, बिबट्यांना शेळ्या खायला देणार म्हणजे नेमकं काय करणार? शेळ्या बिबट्यांपर्यंत पोहोचवणार की बिबट्यांना शोधून त्यांना शेळ्या खायला देणार, याचं उत्तर दिलेलं नाहीये. म्हणजे शेळ्या जर सोडल्या जाणार असतील तर मग शेतकऱ्यांच्या पिकामध्ये, ऊसामध्ये, मक्यामध्ये, कापसामध्ये जी शेतकऱ्यांची पिकं असतील त्यामध्ये शेळ्या सोडल्या जाणार का, बांधल्या जाणार का, हा एक प्रश्न आहे. शेळ्यांची निगा नेमकी कोण राखणार, वन विभाग राखणार की अन्य कुठली यंत्रणा बनवली जाणार, याचाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीये. आणि शेकडो शेळ्या खरेदी करण्यासाठी कोट्यावधींचा जो खर्च येईल किंवा सगळा जो पट्टा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही प्रणाली अवलंबली जाऊ शकते. मग अशा वेळेला सरकारला हा उपाय मोठा खर्चिक पडतो नाही का, रोगापेक्षा इलाज हा भयंकर नाही का, असा सुद्धा प्रश्न आहे. स्थानिक आमदार जे होते शरद सोनवणे यांनी काही महत्वाचे मुद्दे उपस्थित केलेले होते ज्याकडे सरकारने कानाडोळा केला. त्यांचं म्हणणं काय होतं की माणिकडोहमध्ये ज्या पद्धतीने बिबट निवारा केंद्र आहे त्यासारखी आणखी बिबट निवारा केंद्र त्याची संख्या आणि क्षमताही वाढवण्यात यावी आणि नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा बिबट निवारा केंद्र ही बनवण्यात यावी 90 दिवसांच्या आत. पण शेड्यूल 1 मधून बिबट्या काढण्याची घोषणा ही गणेश नाईक यांनी केलेली होती. त्यानुसार आता केंद्र सरकार त्यांची बाजू ऐकून घेईल का आणि खरंच जर महाराष्ट्रामध्ये हल्ले होत असतील तर बिबट्याला शेड्यूल 1 मधून काढलं जाईल का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न या निमित्ताने आहे.